मित्रांनो नमस्कार. आज अठरा ऑगस्ट दोन हजार चोवीस roj ek navin vishay यामध्ये मी Sachinbhau Kadam Sangli आपलं सहर्ष स्वागत करीत आहे. मित्रांनो, आजचा विषय आहे गटर आणि कचरा. मित्रांनो बघा, काल सतरा ऑगस्ट रोजी सायंकाळच्या दरम्यान पश्चिम महाराष्ट्रामध्ये काही जिल्ह्यामध्ये अचानक मोठ्या जोरदार पावसाची हजेरी झाली. त्याचा परिणाम असा झाला की सांगलीमध्ये विशेष करून गारपीर चौक, इंदिरानगर झोपडपट्टी, शामरावनगर, अ, सिव्हिल हॉस्पिटल रोड, अगर स्टेशन रोड अशा ठिकाणी अनेक ठिकाणी पाण्याचं साम्राज्य झालं. अनेक ठिकाणी अशी परिस्थिती झाली की मी रात्री गारपीर चौक या ठिकाणी बघितली की गोरगरिबांच्या घरामध्ये पाणी शिरलं होतं, अनेकांच्याच घरामध्ये पाणी शिरलं होतं आणि त्या भागातली सर्व मुलं काट्या वगैरे घेऊन त्या पाण्याला मार्ग करून देण्याचा प्रयत्न करत होते. मित्रांनो, ही परिस्थिती होण्याच्या मागची दोन कारणं आहेत. एक कारण म्हणजे महानगरपालिकेच्या कर्मचाऱ्यांनी वेळच्या वेळी कचरा काढला नसेल आणि दुसरं कर-, कारण म्हणजे त्याला आपण जनता आहोत. कारण का, आपल्या घरामधला कचरा उचलायचा, केर कचरा, बाटली काय असेल, प्लास्टिक वगैरे वगैरे आणायचं आणि आपल्या इथं दारातच गटरीत टाकायचं आणि आपण ओरडायचं दुसऱ्याच्या नावाने. मित्रांनो, ही सर्रास परिस्थिती आहे आणि याचा परिणाम आपणच भोगतोय. एक म्हण आहे ना, जैशी करणी वैशी भरणी. माझी एक रिक्वेस्ट आहे जनतेला, महानगरपालिकेला दोष द्यायचा द्या, आज पेपरला येईल किंवा न्यूज चॅनेलला येईल, सगळं येईल. महानगरपालिकेनं काढलं नाही तर ठीक आहे, पण मित्रांनो आपलं पण काहीतरी एक कर्तव्य आहे ना की आपल्या घराची जेवढी जागा आहे आपली, कोणाची दहा फूट असेल, कोणाची वीस फूट असेल, कोणाची पन्नास फूट असेल, आपल्या जागेच्या मर्याद जी मर्यादित जी गटर आहे ना तेवढी गटर आपण स्वच्छ ठेवूया की काय बिघडणार आहे. आपल्याला दिसतंय ना एखादं प्लास्टिक पडलं, एखादं पोतं पडलं, एखादं काहीतरी पडलंय, बाटली पडल्या, आपण काढूया ना वरती. ज्या त्यावेळेला जर काढलं तर अशा अचानक आलेल्या समस्येमध्ये आपल्याला तो त्रास होणार नाहीये. मित्रांनो बघा, मी तुम्हाला अनेक ठिकाणची दृश्य तुम्हाला मी दाखवण्याचा प्रयत्न करीन किंवा तुम्हाला पण दिसत असतील की अशा पद्धतीने गटरीमध्ये आणून सगळा केस कचरा, आपल्या घरातला अन्न सुद्धा टाकतात स्त्रिया, का वेडापणा करता. मी आज विनंती करतो की आपल्या घरातला कचरा हा आपण गटरीत टाकायचा ना, असं एक निश्चय करा. बघा, सर्वसामान्य जी सुशिक्षित कॉलनी आहेत ना तिथे एक तुकडा सुद्धा ना रस्त्यावर टाकला जात नाही. मग आपण काय वेड्यासारखं वागायचं? आपण पण बदलूया, आपल्यापासून आपण बदलूया, देश बदलल, हळूहळू देश बदलल. आणि माझी विनंती आहे की महानगरपालिकेकडे बोट करण्यापेक्षा किंवा त्या कर्मचाऱ्यांना दोष देण्यापेक्षा आपल्यापासून सुरुवात करू, सगळेच सुधरत जातील. एवढीच माझी कळकळीची विनंती आणि नेहमीप्रमाणे माझी रिक्वेस्ट आहे, विनंती आहे, की मित्रांनो, हा हा व्हिडिओ अनेकांच्यापर्यंत जावा या दृष्टीनं माझ्या व्हिडिओची लिंक इतर ग्रुपमध्ये तुम्ही शेअर करा, अगर तुम्ही फेसबुकला शेअर करा. अगर मित्रांनो माझ्या या व्हिडिओच्या खाली जे बेलचं बटन आहे त्याच्यावरती टच करा, सबस्क्राईब या बटनावरती पण टच करा. ज्यांनी केलेलं आहे त्यांनी परत करू नका, एवढीच विनंती करतो आणि थांबतो मित्रांनो. जय हिंद, जय महाराष्ट्र.